दिवाळीच्या अगोदर रस्त्याचे काम पूर्ण होईल असे Wardha जिल्ह्यातील खासदार रामदास तडस यांनी एका वर्षा अगोदर पुलगाव येथील पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना जनतेसमोर म्हटले होते. पुलगाव येथील स्टेशन चौक ते नाचनगाव चौफुलीपर्यंत सिमेंट रस्त्याचे काम अठरा कोटी रुपयाच्या लागतने सिब्बल आणि सिब्बल कंपनीला दिले होते. मात्र कामाची कालावधी लोटूनही सुद्धा एक वर्ष होऊन सुद्धा रस्त्याचे काम अर्धवट असून कासव गतीने चालू आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून खासदार रामदास तडस यांनी रस्त्याच्या निर्मितीसाठी एका वर्षा अगोदर दिलेला शब्द येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या दिवाळीत पर्यंत पूर्ण होईल का असा प्रश्न पुलगाव येथील लोकांच्या मनात पडत आहे. या रस्त्याचे निर्माण करण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरीने हा निधी उपलब्ध करून दिला असून या रस्त्याचे निर्माण करण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी हा निधी उपलब्ध करून दिला असून रस्त्याचे अर्धवट कामामुळे विकास महर्षी नितीन गडकरीच्या नावाला गालबोट लागत असून स्थानीय भारतीय जनता पार्टी नेते व कार्यकर्ते का सहन करून घेत आहे हा संशोधनाचा विषय आहे. आजपर्यंत पुलगावकर लोकांना पुलगावला तहसील बनवणार असे जाहीर सभेत सांगणारे सुधीर मुनगंटीवार आणि वर्तमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा सुद्धा पोकळ ठरली असून विश्वास कराव तर कोणावर असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाला आहे. याची चर्चा लोक करताना दिसून येत आहे. maharashtra T V twenty four साठी संतोष देशमुख, Wardha.